अरे या ना ताई. हा, मी खाली बसलेली होती, म्हटलं तू वरच आहे, सगळेजण खाली बसलेले आहेत. काय काही इंटरव्ह्यू चालू होता का? नाही, ॲप्लिकेशन दिलं होतं. तुझं बरं आहे बाई, <laughs> इंटरव्ह्यू, जॉब, करिअर. आमच्यासारखं पागलांचं काय, लग्न झालं, लेकरं. <laughs> पण आनंद खरं सांगू का योगिता, <laughs> मला नाही माहिती तुमच्या फील्डमध्ये काय आहे, पण आमच्या फील्डमध्ये भरभरून आनंद आहे बरं का. हो, <laughs> लेकरासाठी नवरा तर एवढा लाड करते माझा, मी तर म्हणते बरं चांगलं आहे. <laughs> नवरा असा मुठ्ठीत राहते म्हटलं. हा, थोडस जर सांगितलं नाही यांना, अहो श्यामला असं वाटतं आता फिरायला जाऊ, म्हणजे मला जरी वाटलं तरी श्यामच्या नावाखाली मी सगळं काही करू शकते. <laughs> स्वार्थ म्हण का काही म्हण, पण मजा खूप आहे आमच्या लाईफमध्ये. तुमच्या लाईफमध्ये काय माहिती, तुम्हाला प्रमोशन भेटलं तर वाटत असेल नाही? हो, पण एके वेळी तुमच्या लाईफमध्ये ते करिअर आणि काय ते तुमच्या ह्याच्यात ना तुमची फॅमिली खूप डिस्टर्ब राहत असेल का गं? नाही म्हणजे मी कोणाच्या पर्सनल लाईफमध्ये अजिबात बोलत नाही बरं, कारण तुला माहीत आहे माझा स्वभाव मला अजिबात आवडत नाही. माझं घर भलं, माझा संसार भला, माझा लेकरू भलं, माझा नवरा भला, <laughs> माझं लाईफ भलं. मी कधी कोणात बोलत नाही. पण असं एक क्युरियासिटी, आता कसं तू एवढी शिकली, एवढं तुझं करिअर वगैरे हे ते, आमचं कसं आहे, आम्ही शिकलो पण एवढं ठीक आहे, जे आहे ते जीवनात चांगलं आहे, पण मी खुश आहे. हाऊसवाईफ म्हणून मी खुश आहे, कारण माझा नवरा खूप चांगला आहे, माझे सासू सासरे, माझं घर, अगदी जीवनात लोक तरसतात तेवढं सुख मला आहे. <laughs> त्यामुळे मला काही असं कोणाचं हिरस नाही वाटत. पण एक क्युरियासिटी की तुमच्या लाईफमध्ये असा आनंद वगैरे नसत असेल आहे ना? म्हणजे तुम्हाला असं फक्त पैसा, पगार किती आला बा, ओ जो नोकरीत प्रमोशन मिळालं नाही, किंवा बॉस काय म्हणते, आणि नवरा 12 वाजता येते, बायको रात्री 1 वाजता येते, का सकाळी बायको लवकर चालली गेली, नवरा उशिरा गेला, चहा कोण देईन, असं तुमच्यासोबत नसेल होत आहे ना? हां, ते लाईफ थोडंसं तुमचं डिस्टर्बच राहते नाही? आमचं तुला खरं सांगू का योगिता, आमच्या लाईफमध्ये एवढा आनंद आहे. आम्ही सकाळचा चहा सोबत घेतो, संध्याकाळचा चहा सोबत घेतो. हा ठीक आहे, आमच्याकडे करोडोचा पैसा नसेल, पण अब्जोचं सुख जरूर आहे. म्हणजे माहिती आहे का, मला साधी शिंक जरी आली ना, माझा नवरा म्हणते काय झालं, त्यांना जरी ठोकर जरी लागली ना, मी धावत धावत जाऊन त्यांना डेटॉल लावू दे, मलम लावू दे, कारण मी घरीच असते. हा फायदा आहे आमचा. त्यालाच तर मला वाटतं संसार म्हणतात नाही? <laughs> नाही, तुमच्या भाषेत काय माहिती <laughs> तुम्हाला किती पगार भेटला हो, तुम्हाला कोणत्या कंपनीत काम आहे, कुठलं काय तुमचं तुमचं स्टेटस प्रमाणे असेल नाही? <laughs> आमचं तसं नसते, आमचं साधं भाधं असते, पण जे आहे ना ते खूप जीव अलग <laughs> म्हणतात ना, तसं असते. आमच्या घरी कसं सासू सासरे दीर, लोकायला वाटते की बा नको हेड्या काय नाही, पण तसं काही नसते, ते सगळेजण कामाचे पण असतात. नाही तसं काही नाही ताई, मला पण आवडते कुटुंब, म्हणजे मला असं फॅमिली आवडतेच. हां, फक्त फॅमिलीतल्या जबाबदाऱ्या किंवा मग फॅमिली कशासाठी आनंदित होते, नवऱ्याचं सुख काय आहे, नवऱ्याच्या मनातलं काय आहे ते ओळखता नाही येत आहे ना. नाही, कारण ते पुस्तकात शिकवले नाही जात ना. <laughs> ते पुस्तकात नाही शिकवलं जात की बा नवऱ्याला खरंच काय पाहिजे, सासू सासऱ्यांना कसं पाहिजे. नाही, आजकालच्या पिढीला कसं ते बोरिंग वाटतं, आम्ही का त्यांच्यासाठी कशाला जगणार, माझं self love, self study, self self असते सगळं तुमचं आहे ना. <laughs> चांगलं आहे बाई, बरं आहे. आमचं काय, आमचं सगळं सार्वजनिकच असते. <laughs> तसं नाही ताई, कसं असते योगिता, या लॅपटॉपपुरती दुनिया नसते, दुनिया खूप वेगळी असते, आपली दुनिया ह्या वेगळी असते, समजलं ना. लग्नानंतर फक्त स्वतःचा विचार नसतात करत, त्याच्यासाठी मग स्वतःला ज्याला विचार करायचा आहे ना त्यांनी जरा लग्न करतानाच विचार करा. एकदा तुम्ही केलाय ना विचार, लग्न केलंय ना, मग तुम्हाला सगळ्याचा विचार करायला लागते. तुमच्या जीवनाशी सगळ्यांचं जीवन जुडलेलं असते, तुमच्या दुःखासोबत, तुमच्या आनंदासोबत बाकी सगळ्यांचं जीवन जुळलेलं असते. बाकी त्यांचं सोड, पण तुझ्या नवऱ्याचं तर जीवन तुझ्या सुखाशी जुळलेलं आहे. हा निर्णय तुझा एकटीचा नाही आहे, तुझं एकटीचं बाळ नाही आहे, तुझ्या एकटीचं जीवन नाही आहे. आता जीवन दोघांच्या विचारांनीच झालेलं पाहिजे. दोघांचं मत, दोघांचा आनंद, दोघांचं दुःख सुख हे सगळा विचार करायला पाहिजे. एवढा स्वार्थी होऊन चालत नसते. स्वतःचाच विचार करायचा होता तर मग आधीच करायला पाहिजे होता स्वतःचाच विचार. कशाला त्याच्या जीवनात तू एंटर केलं आणि त्याचं जीवन तुझ्याशी जोडून घेतलं, और आता त्याचा आनंद कशात आहे हा विचार तू करायला पाहिजे ना. तसाच त्यांना पण तुझा विचार करायला पाहिजे हे मी म्हणते. माझा भाऊ करतोय माझा भाऊ विचार, तो कधीच कधीच निर्णय थोपणार नाही तुझ्यावर, याची मला विश्वास आहे. तो निर्णय लादत नाही. तसंच मला वाटतं तू पण तुझा निर्णय त्याच्यावर लादायला नाही पाहिजे की तुला बाळ नको, तुला नको, पण त्याला हवं असेल तर. कधी संगमतानं विचार झाला पाहिजे, सगळ्यांना विश्वासात घेऊन असा मोठा निर्णय घेतला पाहिजे. फक्त स्वतःचे मेरी सुनो तर मग कोणी नसते सुनत योगिता. काही दिवसानं तू सगळ्यांच्या मनातून उतरून जाशील आणि मेन म्हणजे नवऱ्याच्या मनातून उतरली तर मग काय करशील? करिअर, पैसा, प्रॉपर्टी, काय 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 करशील त्याचं? हा, जीवनात तर काही तुला हेच नसलं तर. कारण तुला तुला जर एकटीला जीवन जगायचं असतं तर तू लग्न केलं नसतं. तू लग्न केलं, लग्न केलं म्हणजे जबाबदाऱ्या आल्या, घरचे आले, नवरा आला, सगळं आलं. मग हे सगळं मिळूनच आता तुला निर्णय घ्यावा लागेल असं मला वाटते बा. जसा राजू तुझ्या मनाचा विचार करून राहिला आणि तुला म्हणून राहिला तू निर्णय घे बा, मी तुझ्यासोबत आहे, तसंच तू पण त्याच्या मनाचा विचार करायला पाहिजे. त्याला नेमकं काय वाटून राहिलं हा विचार करायला पाहिजे तू. तो जसा तुझा विचार करून राहिला, तुझ्यावर निर्णय थोपून नाही राहिला, तसा तू पण तुझा निर्णय त्याच्यावर थोपायला नाही पाहिजे. यानं काय होते, होत काही नाही पण नातं कुठंतरी कच्चं होतं. नाही ताई, तसं नाही. तसं नाही तर मग कसं? तुझा निर्णय आहे, तुला काय करायचं आहे काय नाही. मग तू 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 राजूचं मत घेतलं, तुला तुला माहिती आहे, राजूचं मत माहिती आहे, त्यानं तुला सांगितलं असेलच. एवढी काही तू मूर्ख नाही की तुला कळून नाही राहिलं घरच्यांना काय पाहिजे तर राजूला काय पाहिजे तुला समजून नाही राहिलं, एवढी तर काही तू नादान नाही आहे. मग तरी जर तू तुझाच त्यांच्यावर लादून राहिली की नाही असं तसं, यानं काय होते, होत काही नाही पण एक दरार तयार होते.
मग कसं असते, जीवनात माणसाला सगळं काही भेटते आणि आनंदच भेटत नाही, मग काय करशील? आणि आहे ना चान्स. असं आहे का की नाही आता बस बापा तुझ्या घरचे खूप बॅकवर्ड आहेत, अडाणी आहे, तर तुला घरात दाबून ठेवतील, तसं तर नाहीच आहे. हा, माझे आई बाबा हा किती अडाणी असले तरी ते सुशिक्षित आहेत. तर तुला नोकरी करायला आणि तुझं हे करायला कधीच त्यांनी नाही म्हणणारे नाहीत आणि म्हणतीही नाहीत. आणि राजू तर बरं काही विषयच नाही. मग तुला एवढं हे करायचा काही विषय नाही मला असं वाटते. तुला जीवनात सगळं काही भेटलं, त्याचं मोल जाण आणि त्यानुसार वाग, असंच मला वाटते. कारण कसं असते योगिता, जीवनात माणसाला सगळे सुख भेटले ना की मग त्याला त्याची किंमत राहत नाही. घरचे लोक चांगले असले ना तर त्यांची आपल्याला किंमत राहते, आपण त्याला हातचं धरतो. पण समाजात पहा जरा घराचे लोक कसे आहेत तर हातचं काय, ते तुम्हाला घरातही राहणं मुश्किल करतात, एवढे डेंजर लोक आहेत. पण तुझ्या नशिबानं, मी म्हणत नाही माझ्या घरचे आहेत म्हणून चांगले आहेत, पण तूच विचार कर चांगले आहेत की नाही आहेत ते. म्हणून एवढंच म्हणते फक्त, चांगलं आहे तर चांगलंच राहू दे. आणि तुझं करिअर जॉब कुठं कुठं चाललं नाही, तुला आयुष्य पडलेलं आहे, तू कर ते. पण जो निर्णय ज्यावेळेस घ्यायला पाहिजे, एवढा आनंदाचा क्षण आहे, कशाला त्याला ठुकरावतं? जीवनात आलेला आनंद असा जर ठुकरावला ना, नंतर माणूस तरसते, पण सुखाचे दिवस येत नाहीत. सगळं भेटेल तुला, मोठ्या मोठ्या प्रमोशन होऊन मोठ्या मोठ्या पोस्टवरही जाशील, लाख काय 2-4 लाख रुपये महिना कमावशील, पण हा जो आनंद आहे ना, हा आनंद भेटणार नाही. हे जे घरातले लोक आहेत, हे जे आई तुझा लाड करते, आ कशी येशील माझी आई, पण आज लोक तुला दुखवलं का तिनं? हां, माझ्या बाबानं कधीतरी तुला हे म्हटलं का काही? हां, मी असं नाही म्हणत की माझ्या घरचे आहेत म्हणून खूप चांगले, पण तू तू जगात पा की लोक कसे आहेत घरचे, त्या मानानं तुझ्या घरचे चांगलेच आहेत ना. राजूनं कधीतरी तुला एका गोष्टीनं काही दुखावलं का? हां, मग काय मागून राहिले ते तुला असं? असं तुझं तर काही पूर्ण आयुष्य ते बंदिस्त तर काही करूनच नाही तर आले की नाही आता बस तुला घरातच राहावं लागते. स्पष्ट सांगून राहिला राजू आई की तू कर बाबा पुढे जॉब कर, पण आता तर बाळाचा विचार कर. मग त्यांचं काय चुकलं? मग मी काही तुझ्या काही ननद म्हणून इथं काही तुला शिकवायला आली नाही बाई. मी कधी कोणाच्या ह्याच्यात बोलत नाही, तुलाही माहिती आहे. पण मला जे वाटलं, एक तुझी बहीण म्हणून मी तुला सांगते, तू तुझ्या बहिणींनाही विचार फोन करून की काय तुझं चुकून राहिलं का तुझ्या घरच्यांचं चुकून राहिलं. तुझे आई बाबा सगळेजण इथं आहेत, त्यांना त्यांचा विचार कर, सर्वांचा विचार कर आणि नंतरच निर्णय घे. कर बाई, तुझं काय चालू होतं, कोणती अपॉइंटमेंट आणि कायचं काय आहे इंटरव्ह्यू, आम्हाला समजते नाही बाई. <laughs> शिकलेली मी आहे पण ते गेलं डोक्यातलं. <laughs> चांगलं आहे, कर तुझं, पण सांगितल्याचा विचार कर, खुश राहशील. आ ताई.
खरंच खूप चुकलं माझं. रागिनी ताईनं बरोबर सांगितलं. रागिनी ताई एवढे तरसून राहिले, तिला नाही भेटून राहिलं. मला देवानं न मागता दिलं. सर्वजण मला सांगून सांगून थकले, पण माझ्या खोपड्यात काही उतरलं नाही. खरंच मी खूप कमनशिबीत नाही. एवढा चांगला आनंदाचा क्षण आणि उगाच मी घरातलं वातावरण किचकट करून टाकलं. खरं खूप मूर्खपणा केला मी, खूप मूर्खपणा केला. सगळ्यांच्या नजरेतून उतरली. आई पण माझ्यावर रागवल्या, माझी आई पण रागवली, बाबा पण नाराज झाले, सगळेजण नाराज झाले माझ्यावर. मला माहीत आहेत. 2 दिवस झाले हे आत्याच्या घरी जाऊन झोपून राहिले. यांना माझ्यासोबत बोलावं वाटून नाही राहिलं. खूप नाराज केलं मी यांना. पण आता मी माझी चूक सुधारवणार, सगळ्यांना खुश करणार. खरंच माझं खूप चुकलं. मी स्वार्थी झाले होते. मी स्वतःचाच विचार केला, स्वतःच्या करिअरचा विचार केला. पण जीवनात असं नसते चालत. सगळ्या गोष्टी बॅलन्स करूनच चालावं लागते. करिअर काय जीवनात पुढे भेटणारच आहे. बरोबर आहे सर्वांचं. सर्वांनी मला खूप समजावलं, पण मीच मूर्ख म्हणून एवढा वेळ केला. पण आता मी जास्त उशीर नाही करणार. आता जर मी उशीर केला ना तर माझ्या जीवनातला खरा जो आनंद आहे, खरं जे सुख आहे त्याला गमावून बसणार. त्याची किंमत मग मी कधीच चुकवू शकणार नाही. आता मी सर्वांना माफी मागते. मी खाली जाते. सर्वजण किती उदास बसलेले आहेत. सर्वांना सर्वांना माफी मागून आनंदाचा धक्का देते की सर्वांना म्हणते की मी माझ्या हाताने हाताने पेढे चारते आणि आईला दवाखान्यात घेऊन जाते. आई आई खूप नाराज झाल्या माझ्यावर. आजपर्यंत आई कधी चिडला नाही मला, कधी आईने एका शब्दानं काही म्हटलं नाही, माझ्या राहणीमानावर म्हटलं नाही, मी कसे ड्रेस घालू दे, काही करू दे. आणि मी आईला खूप नाराज केलं. मी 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 पहिले आईला जाऊन मिठी मारते.
कुठं चालली एवढी तयार होऊन?
चालली होती खाली. तुम्ही तर काय, मी तर म्हटलं आजही आत्याच्याच घरी राहता का?
अरे काय आत्याच्या घरी म्हणजे का दुसऱ्याचं घर आहे का ते? आंघोळ करतो मी. आईने तुला आईचा निर्णय सांगितलाच असेल, तू तुझा निर्णय सांगितला. मला कोणी माझा निर्णय विचारतही नाही, मी सांगतही नाही कोणाला. ज्याला जसं करायचं आहे त्यांना तसं करा. मी संध्याकाळी मुंबईला चाललो. मी सुट्टी काढून आलो नव्हतो, तसंच आलो. पण उगाच इथं मला उलट याच्यापेक्षा मला जॉब, मला माझं करिअर प्रिय आहे.
मला माहिती खूप नाराज झाले. संध्याकाळी दवाखान्यात जाण कसं होईल तुमचं?
का बरं? काय मला काय संध्याकाळी का स्वयंपाक करून जावं लागते का? तू चालली जा तुझ्या आईबाबासोबत. आईने निर्णय सांगितला आणि त्या गोष्टीवर मी कधीच काही बोलणार नाही. तुलाही सांगितलं होतं मी ते तुम्ही आता सासूना तुमचा काय करायचा आहे तमाशा तो करत राहा. मी आता माझ्या करिअरवर फोकस देतो, तू तुझ्या करिअरवर फोकस दे. इथं राहा का तुझ्या आईबाबाच्या घरी राहा का तसं काही कर बापा, तुला तुझं जीवन तुला लखलाभ. मला आता माझ्या डोक्याला ताण नाही पाहिजे. मी चाललो संध्याकाळी.
का बरं? तुमच्या योगिताचा मूर्खपणा तुम्हाला खूप त्रास दिलाय ना? आहेच मी मूर्ख. तुम्ही संध्याकाळी जाऊच नाही शकत, कारण डॉक्टरकडे अपॉइंटमेंट भेटणं एवढं शक्यच नाही. दवाखान्यातून जाणं येणं घरी येणं, तुम्ही संध्याकाळी कसे काय जाणार?
तुला दवाखान्यात अपॉइंटमेंट घ्यायची आहे, तू तुझ्या बाबाच्या घरी जाय आणि तू अपॉइंटमेंट घे, तिकडे आराम कर, काही कर. तसं अबॉर्शन झाल्यावर 4-5 दिवस आराम करावा लागत असेल का महिनाभर करावा लागत असेल, 2-4 महिने आराम केला चालते, मला काही फरक पडत नाही. मी संध्याकाळी मुंबईला चाललो, मी आईबाबासोबत बोललो, तुझ्या बाबांना सांगितलंय मी.
2-3 महिन्याच्या आरामात नाही होत आता. आता 9 महिने तर फुल बेड रेस्ट, नंतर बाळ झाल्यानंतर मग त्याच्यातच राहणार मी. मला आता आरामाची पक्की गरज आहे. आता काही तुमचा जॉब वगैरे तुमचं तुम्ही पहा, पण माझी काळजी भरपूर घ्यायला लागणार आहे, सांगून ठेवते. आता संध्याकाळी मी जाणार आहे तिकडे, मॅडम आहेत ना त्या मानकूर मॅडम, आई म्हणत होते तिथं जाऊ, तिथं जाते, छान चेकअप करून येते आणि पेढाचा डब्बा पण घेऊन येते सोबत. कडू कडू नवऱ्याला पेढा खाऊ घालते ना, गोड गोड बोलला पाहिजे ना. हा गाल फुकून मुंबईला चालले आहे ना, हा मला एकटीला सोडून एवढ्या माझ्या आनंदाच्या क्षणात तुम्ही चालले आहे ना, असंच ते कुठे नाही. आणि मी आईबाबाच्या घरी जाऊन काय करणार आहे, तिथं काय करणार आहे मी? आता हेच माझं घर आहे, मला कोणी काढून नाही दिलं तर मी जातच नाही, का जाऊ? आता माझ्या बाळाचं आणि माझं इथंच भविष्य आहे, आम्ही कुठंच जात नाही. तुम्ही तुमचं करिअर पाहत बसा, आम्हाला काही घेणं नाही बाप्पा. आता मी आणि माझा बाळ.
म्हणजे?
म्हणजे काय म्हणजे? ओ नवरोबा जरा सुधरा या भानावर, आता बाबा होणार आहे, जरा जबाबदाऱ्या घ्या.
म्हणजे योगिता,
हो आपण हे बाळ ठेवणार आहे. आणि मला खरंच माफ करा, खरं खरं माफ करा, मला खूप पश्चाताप होऊन राहिला, लाज वाटून राहिली स्वतःची. सर्वांनी मला एवढं समजून सांगितलं, मी माझ्या डोक्यात कुठला भूत घुसलं होतं काय माहिती, पण मला आता खरंच खूप लाज वाटून राहिली. प्लीज माझी बाजू घ्या, खाली चला माझ्यासोबत, आईला बाबाला मला सांगू द्या. आई तर मला घराच्या बाहेर काढून देणार आहेत मला माहीत आहे, पण मी जातच नाही. मी का जाऊ? मी आणि माझं बाळ इथंच राहणार आहे. प्लीज आम्हाला माफ करा आणि आपल्या बाळाचं हसून स्वागत करा.
योगिता, मला वाटलं होतं, मला 100% गॅरंटी होती की तू चांगलाच निर्णय घेणार. मला वाटलं होतं की तू एवढी तर मूर्खपणा करणार नाही, एवढे तर तू स्वार्थी असूच शकत नाही. चल चल आपण आईला सांगू, आई किती नाराज झाली. योगिता, आई तुझं खूप चुकलं, हा सर्वांना तू नाराज केलं, सर्वांना दुःखी केलं, तू नाराज नाही दुःखी केलं. आई किती रडली म्हटलं, ती एवढी चिडली कशासाठी की ते चल चल पहिले आईची माफी माग. बाबाला सांगतो मी, तुझे आई बाबा नाराज झाले ग, मी पण बोललो त्यांना, तुझ्यामुळे सगळं झालं हे मूर्खपणा. चल जाऊ दे आता, माफ करतो ते तुला नाही, माझ्या बाळाला. नाही तर तुला तर माफच नसतं केलं मी, पण माझ्या बाळासाठी आता असा मूर्खपणा परत कधी करायचा नाही. हा.
शपथ जन्मातीने खूप चुकली मी. ते करिअरचं भूत होतं माझ्या डोक्यावर, ते मला एकदम समजलंच नाही. पण मी सर्वांना खूप नाराज केलं आणि घरातलं वातावरण अगदी खराब करून टाकलं. हे 8 दिवस कसे गेले सर्वांचे माझ्याचच्याने खराब झाले. चला पहिले खाली, आपण सर्वांना गुड न्यूज देऊ आणि दवाखान्यात जाऊ. काय करते काय सांगा हे रंभा, आता चालू जातो आम्ही, जाऊन सांगतो इथे चालले म्हणून. त्याची सासू तर माय काय काय बाई या पोरीनं बाई लस केलं बाई निरा. योगिता अय माय, मला माहीत नव्हतं पाहुणे वर आहेत. आई हा ये जा, ये खाली, मी खाली जा. चाललं म्हटलं आम्ही, भरतोय बॅग. आई मी आता नाही येत, येईन मी आता 9 महिन्यानंतर.
म्हणजे अगं आता मी डिलिव्हरीलाच येईन ना तिथं, आतापासून येऊन काय करणार आहे? आता मी माझ्या घरी राहणार. म्हणजे डबल म्हण, डबल म्हण, काय काय म्हटलं ना जवळ पाहिजे इथं काय म्हटलं ऐकलं तुम्ही?
<laughs> हो मामीजी, तुमच्या पोरीला अक्कल आली जरा शिक.
हो आई, खरंच अक्कल आली, उशिरा आली. सगळेले दुखवलं, सगळेले रडवलं, नाराज केलं, हा बोलणेही खाल्ले, शिवाही खाल्ल्या, नंतर अक्कल आली. पण आली हे लय महत्वाची गोष्ट. चाल पहिले खाली, तुझ्या सासूच्या पाया लागून माफी मागत्या पहिले, किती नाराज केलं तुझ्या तेले. चाल पहिले. मला वाटलंच होतं योगिता तुझा मूर्खपणा करशील नाही, मला वाटलंच होतं. चल बाई, माझ्या देव पावला बाई, तुला सद्बुद्धी दिली देवानं, नाही तर स्वतःच्या पायावर गोटा मारून घेत होती आणि जन्माची खोट लावून घेत होती ते नेर. तुला कुठे अक्कल आहे? सांगू सांगू थकलो माय. <laughs> चल पहिले. इन बाई, इन बाई. <laughs> खरंच सॉरी सगळ्यांना, सॉरी.
चल आता खाली जाऊन सगळ्याची माफी मागन, सगळे तुझ्या तोंडून सांग ही आनंदाची बातमी.
हो, आणि आजच दवाखान्यात जाऊन येऊ आपण.
आज बस आत्ताच 11 वाजले, आता डॉक्टर येणारच आहे. 11 वाजता येतात ते मॅडम. चल आईले घेऊ सोबत, तिले तर सगळ्या जगाचा आनंद होईल. <laughs>
आई उठ बरं, अशी नको डोक्यावर हात देऊन बसू. काय काय मी सांगितले ना तिला समजवून आई. अ बाई शिटू, समजावून तर आम्ही तिच्या पुढे डोकसं फोडलं माय. मॅच नाही तिचे माय बाप तिले लय बोलून राहिले तरी तिच्या भेजात काही उतरून नाही राहिलं. आता म्या मा निर्णय सांगला, पण मला वाटते महाराजूचा संसार आ कशी भेटली काय सांगा बाई, त्याले काही सुख देत नाही वाटते बाई आयुष्यभर मला लेकाले. का निरा पैसा कमावते तर पैसा का दिले का कमी पडला का? अहो म्हणा अंग झटकलं तर पैसा निघते ना, पैसा काय पाहिजे म्हणा तुले, एवढा पैसा आहे ना. काका का पैशावर झोपते न पैसाच खाते का नाही इतका पैसा कमावते तर काय हा का आलं नाही तिले का काय नाही काय बाई. मला राजूच कदर येऊन राहिले बाई योगिता. आई तसं काहीच होत नाही, मी तिला समजावून सांगितलं तिले. आई जराशा गोष्टी खटकल्या, मी बरोबर माझ्या पद्धतीने समजावून सांगितलं. तू टेन्शन न घेऊ, पाहिजे होते तिचा निर्णय बदलते की नाही. तुला तोंडात साखर पडू बाई योगिता. हे बाय आता काय म्हणू मी, तिचा निर्णय कसाच बदलीन हे बाय. कोई कोई तर मला जसं वाटे धरान सहजरा दोन चार लगावून द्या तिले. हो बास क्या करून राहिले कुठची, मायबापाचं ऐकून नाही राहिले, सासू सासऱ्याचं ऐकून नाही राहिले, नवऱ्याला दुखून राहिली. माझा राजू किती नाराज झाला म्हणून त्यानं तुला फोन केला असेल. हो मला राजूचा फोन आला पाय, मी तशीच आली ना. हां मला समजत नाही का आई? मी तिला बरोबर समजावून सांगितलं, तू टेन्शन नाही घेऊ, पाहिजो नाही तर नाही. आता जर तिनं ऐकलं नाही ना तर जाऊ दे, मग ती मूर्खात आहे तर मग तिचं नशीब तिच्या संग. हां मग काही तिच्या नादी लागू नका. एवढं जर सांगून जर तिला समजत नशीन तर मग ती अहंकारी आहे असं समजून घेऊ आपण. हां मग आता राजू निर्णय घेईन पुढचा, तू नको आई म्हणता म्हणतात करू कसं राहते तुला सांगतो मी. हे पाय उद्या राजूच म्हणीन हां दुश्मनीन मा संसार मा आईनं मोडला, मा बायकोनं एक अबॉर्शन केलं म्हणून काय झालं, दुब्बल का राहत नव्हतं असा म्हणेन तो. मग काय करशील? अहो, त्याले कुठे शेण खायला अक्कल आहे बिनडोकशेले. हा, इले मी धाकधापट करून राहिली. हा, हिचे माय बापाले दुःख झालं बरं का शिटू. हे पाय, ते मायले मी बोलली ना, तिची माय बी मले समजावून सांगून राहिली, पोरीले समजावून सांगून राहिली. पण आता काय करतं माय ते दसाच्याच डोक्यात काय घुसलं बाई, मी तर म्हणतो घातलं बाई इले कोण काही, मा घराचं सुख नाही दिसलं बाई कोणाले. म्हणून हिच्या अशी नाही ना माय, लो साजरी होय ना बाई योगिता, लो साजरी राहिली ना बाई इतके दिवस. अहो म्हणलं ते ऐकलं, म्हणलं ते केलं, आज एवढी मोठी गोट ऐकूनच नाही राहिली बाई निरा, स्वतःचीच टंबर केलं होऊन राहिली. असं वाटते हातपाय बांधा आणि 9 महिने सोडाच नाही तिचे हातपाय, कुठे जाते कशी तर काय करते तर. पण आता काय करा काय नाही बाई, मला तर काही कोणच नाही राहिलं बाई. मा डोकसं फक्त दुखून राहिलं, असं वाटते भनकते का फुटते डोकसं. तू आली बरं केलं. माहीत माहीत पोरगं निजेल आहे का पाहिजे बाई बाई. हा आत्या जोड आहे तो, काय निजेल नाही तो, दारात खेळून राहिला, आत्या आहे तर ते टेन्शन न घेऊ बरं आई. इन बाई, इन बाई उठा ना, काय अशा बसल्या? नाही आता बँड बाजा वाजवतो माय, तुमच्या लेकीनं तर आमच्या जीवनाचा बँड बाजाच वाजवला, आता बसून नाही तर काय तर हो नाचतो तुमच्या लेकीच्या तालावर. <laughs> इन बाई आता दिवसच आले बँड बाजा वाजून नाचायचं. मग मी जातो ढोल ताशा घेऊन, दोघी इनी इनी संग नाचू. हा आजी वाजा आनंदात. योगिता ना मला सांगलं ना. काय सांगितलं मामीजी? हा तिच्या होबासक्या सांगितल्या असतील, तिचा करिअर कुठे नोकरी करते हिंदुस्थानाच्या पाठीवर, तुमच्या लेकीले नोकरी करायला लावा आणि तुमच्या घरीच ठेवा. लय चुकलं, लय चूक झाली बाई, लय चूक झाली. मा पोराले लय दुःख दिलं बाई तुमच्या पोरीनं. इन बाई खरं म्हणून सांगतो, लय दुःख दिलं मा पोराले, लय मा पोरग नाराज झालं म्हणलं, दाखवून नाही राहिला पण मनातून लय तुटलं मा पोरग. आई काय काय म्हटलं मामीजी, काय म्हटलं योगितानं? हो माय बाई तुम्ही काय केलं माय, तुम्हाला पहिल्या दिवशी बोलायला पुरलं असतं बाई. आ आम्ही तर माय तिच्या पुढे मसाला वाटू वाटू थकलो, तुम्ही काय अशी फोडणी दिली. हा तिचं बाई मतच बदललं <laughs> बाई. आपा काय म्हणू मी तुम्हाला, कसं म्हणू आता? हा काय सांगलं तुम्ही देव जाणे, पण लय भलं केलं बाई तुम्ही, बापुरीचं आयुष्य वाचवलं तुम्ही, बापुरीचा संसार वाचवला तुम्ही ना, माझ्यासाठी देव म्हणूनच आल्या. खरं बाई तुम्ही माझ्यासाठी देव म्हणूनच आल्या. मला जर माहित असतं ना की योगिता तुमचं एवढं ऐकते, मी खरं सांगतो बाई पहिल्या दिवशी तिने तुम्हाला बोलावलं असतं. <laughs> येईन बाई, अहो माय चला ना दवाखान्यात जावं लागते ना, पेढे आणायला लागतात, कोणत्या दुनियात हा तुम्ही या बाहेर. माय माफ करा आता तेवढं, आता काय म्हणून काय नाही बोलता, आनंद जसा हे नाही होऊन राहिला. इन बाई योगिता म्हणते आता येत नाही म्हणते मी, 9 महिन्यांना डिलिव्हरी येईन म्हणते. म्हणजे इन बाई? हो येईन बाई, या शिटून नावाप्रमाणे सारा घरात गोड वातावरण केलं. खरंच हो बाई तुम्ही नावालेच, नावच तुमचं शिटू नाही फक्त, तुम्ही खरंच लय गोड हा बाई. काय बाई मा पोरीला काय सांगलं काय नाही बाई, माई पोरगी आज लोक कोणाचं ऐके नाही तुमचं ऐकून बाई. बाई ते राहू देतो म्हणते, दवाखान्यात चल म्हणते आई, आता नाही येत म्हणते, डिलिव्हरी लिहिन म्हणते. पाहुण्याला सांगितलं तिनं. <laughs> मी म्हणू की नाही आई, म्हटलं की नाही तुले? आ ओ मा शिटू काय डोस पाजली बाई तिले तुया, काही कर बाई बाई, पण तिने इतकं तुला म्हणलं बाई सांग. <laughs> शिटू काय म्हणू मी तुले? हा मला काहीच नको म्हणू, तर सुनीले म्हण आता जे काय म्हणायचं ते, आणि सासरी वाग तिच्या संग, आता झालं गेलं इसरून जाय, तिच्या पुढे नको करू. हा समजून घे तिले जरासं.
आई, हो माय योगिता आई, मला माफ करा, मी लय चुकली. खूप विचित्रासारखी वागली ना मी. 8 दिवस झाले स्वतःला त्रास करून घेतला आणि तुम्हाला सगळ्याला मी खूप त्रास दिला, खूप मनस्ताप दिला आहे ना आई. मी खूप वाईट आहे. मला मला प्लीज एकचदा माफ करा आई. आता बस झालं, आता कोणताच विषय नको काढू ते. त्या साजरा निर्णय घेतला, साजरा निर्णय घेतला तुया. हा, चांगलं झालं बाई. मला काय तुला राग नाही हो बाई, मा तो आल्यावर राग नाही काय, तुझ्या आई बाबा राग नाही, पण तुला निर्णयावर जरूर मला राग होता. असा विचार काही करू नये बाई. आ जीवनात जे साजरं आहे ना, जे योग्य आहे तेच करा. योग्य वेळी योग्य केलं की माणसाचं जीवन साजरं होत असते. आम्ही अळानी हा अळानी मतानं सांगतो, पण तो कामातच सांगतो, तो हिताचा हाव म्हणून सांगलं पाहिजे. तुडू तुडून तुले बोललीशील मी काय शिल्लक तर आता सासू म्हणून मानून घे. सासू बोलतच असते, त्याचा काही राग नसतात मानत. <laughs> साजरं झालं बाई, साजरं झालं. मला वाटलं होतं बाय, म्हणलं वाटे बाई काय माय मा राजू, <laughs> महाराजू आत्या देव की बाई कुकडे. हा हा असं पळत नका जाऊ इकडे तिकडे आणि सांगून ठेवतो आता तुमच्या घरी कमी न तिच्याच तर राहत जा. मग योगिता राहू देतो म्हणते. शिटून तिला समजून सांगलं तर तिच्या डोक्यात प्रकाश पडला बाई. बाई हा <laughs> झाली खुश. हा, 8 दिवस झाले तर सुनी ना दोघी सासू नाही ना माय हन्यास आणलं होतं आम्हाला. एक काय म्हणते, एक काय म्हणते. मी तर म्हणू काय यायच्या का पिसं लागलं का काय सांगा. <laughs> योगिता बाई, आत्या सॉरी. आणि स्वीटू ताई, आ thank you, खरंच मनापासून thank you. <laughs> त्यात कसलं thank you का? आ माझाही स्वार्थ आहे त्याच्यात, मी आत्या होणार आहे ना मग. <laughs>